सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार मानसिंग खोराटे यांच्या प्रचार सभेला अभूतपूर्व असा प्रतिसाद देत मतदार राजाने ही सभा यशस्वीरित्या संपन्न केली.
गेली 20 वर्ष या चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्याशी एक नातं जोडून खरं तर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करतोय. या तालुक्याला मिळालेल्या वारशाचा ज्या वेळेला आपण विचार करतो, कोवाडमध्ये जन्माला आलेल्या स्वामी कादंबरीचं लिखाण ज्यांच्या हातून साकारलं त्या रणजित देसाईंच्या पर्यंतचा एक इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. मराठी साहित्याचा सन्मान म्हणून ज्या पु ल देशपांडेंची ओळख आपण सांगतो, त्या जंगमहट्टीतनं जन्माला आलेल्या पु ल देशपांडेंचा इतिहास आपण त्या ठिकाणी सांगतो. एवढा मोठा वसा आणि वारसा मिळालेला हा चंदगड तालुका, त्याला लागून असलेले गडहिंग्लज आणि आजरा तालुके, या तालुक्यांच्या माथ्यावर मात्र दुर्दैवानं मागासलेला हा शिक्का दिसल्याचं चित्र घेऊन आपण जगतो. ही परिस्थिती नेमकी कुणी केली, त्या प्रश्नांचं उत्तर कधी आपण शोधणार आहे का? दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की गोवा असेल, पुणा असेल, मुंबई असेल, तिथं एखाद्यानं हॉटेल काढलं की हॉटेलमध्ये काम करायला माणसं पाहिजे, मग चंदगडकडे बघा. ही दुर्दैवानं तुमच्या आणि माझ्या तालुक्याची ओळख खरं तर निर्माण करायचं पाप खरं तर ह्या तालुक्यात घडलंय का? मानसिंगरावांच्या रूपानं जनसुराज्य शक्तीच्या वतीनं एक चांगला काम करणारा चेहरा आम्ही तुमच्या समोर आणलाय. विरोधातल्या चारही उमेदवारांचं विश्लेषण तुमच्या समोर करणार आहे. आज अजित पवार गटाकडनं उभा राहिलेले एक उमेदवार आपल्या समोर आहेत. मी त्यांचं नाव घेणार नाही. आणि आज हा त्यांच्या निवडणुकीतला कितवा पक्ष आहे याचा विचार करत असताना चंदगडचा कारखाना बंद पाडायचं पाप कुणाच्या माथ्यावर आहे या प्रश्नाचं उत्तर त्या उमेदवाराकडे बघत असताना शोधायचा प्रयत्न करा. मला दुसरं तुम्हाला सांगितलं पाहिजे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं तुमच्या समोर काही उमेदवार उभा आहेत. या दोन्ही तालुक्यातनं ज्यांना प्रचंड मोठं राजकीय पाठबळ मिळालं, आशीर्वाद मिळाला, त्या पाठबळातनं नेमकं त्यांच्याकडनं आपल्याला काय मिळालं? दुर्दैवानं ह्या व्यासपीठावर सांगावं असं वाटतं, एक कोणतरी चंदगड तालुक्यात काम करणारा कॉन्ट्रॅक्टर नाराज आहे कुणावर तरी आणि त्याला कोणतरी सोयीचा उमेदवार पाहिजे आहे, म्हणून चंदगड गडहिंग्लजच्या उमेदवारांच्या समोर, मतदारांच्या समोर शरद पवारांचा उमेदवार लादायचं काम चाललंय का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधायचा प्रयत्न करा. मी मुद्दाम 20 वर्षापूर्वीची आठवण तुम्हाला करून देणार आहे. शापूरकर साहेब आम्ही एकत्र होतो त्यावेळेला सुद्धा मी त्यावेळेला ऐकलं होतं, ह्या दोन्ही तालुक्याला एक आश्वासन देण्याचा प्रयत्न झाला. गडहिंग्लज MIDCतली 150 एकर जागा एका कंपनीला दिली, 500 कोटीची गुंतवणूक येणार म्हणून सांगितलं, 7-8 हजार मुलांना नोकऱ्या लागणार म्हणून सांगितलं. आठवून बघा, 20 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. 20 वर्ष झाली, जे आज तुमच्याकडे तुतारी घेऊन मतं मागायला आलेले आहेत, जो वारसा घेऊन आलेले आहेत, त्या मतांच्या माध्यमातून निर्माण झालेल्या राजकारणातनं तुम्ही एका तरी माणसाला नोकरी लावायची होती. तो 300 कोटीच्या 3 रुपयाची तरी गुंतवणूक आम्हाला गडहिंग्लजमध्ये बघायला मिळायला पाहिजे होती. म्हणजे किती फसवायचं, कुणाला फसवायचं आणि पुन्हा ठळक माथ्यानं मतदारांच्या पर्यंत यायचं, हे धाडस तुमच्या सगळ्यांच्या समोर का होतंय? गडहिंग्लजच्या चंदगडच्या जनतेला गृहीत धरणारं राजकारण का चालतंय? चालवणारे चुकीचे आहेत का चालवून घेणारे चुकीचे आहेत? या प्रश्नाचं कधीतरी तुम्हाला उत्तर शोधावं लागणार आहे. कुणीतरी आमचं वाईट केलं की आम्ही म्हणायचं माझ्या भावकीतल्या माणसानं कुठंतरी नेऊन माझ्यावर देव घातला का? काहीतरी वाईट भेटलं की म्हणायचं देवानं माझं नशीब फुटकं म्हणून जन्माला घातलंय का? अरे तुम्हाला ह्या लोकशाहीमध्ये एवढ्या निसर्गरम्य तालुक्यामध्ये जन्म दिलाय, मतदानाचा अधिकार दिलाय, लोकशाहीत राजा जन्माला घालायची ताकद राणीला दिलेली नाही, तर मतपेटीच्या माध्यमातून राजा जन्माला घालायची ताकद तुम्हा सगळ्यांना दिलेली आहे. मग या ताकदीचा तुम्ही वापर करणार आहे का नाही, केलाय का नाही, या प्रश्नाचं खरं तर उत्तर तुम्हाला शोधायला पाहिजे. आज तिसरा उमेदवार तुमच्या समोर उभा राहिलाय, त्याचं नाव मी घेणार नाही, त्याचं चिन्ह पण मला माहिती नाही, पण मला आठवतंय की दौलत बंद पडल्यानंतर पुन्हा दौलत चालवायचा कोणीतरी प्रयत्न केला आणि ते चालवताना नेमकं काय घडलं, त्यावेळची ऊसाची बिलं पेंडिंग राहिली, तोडणी वाहतुकाच्या कामगारांचे सामान्यांचे पैसे पेंडिंग राहिले. मला आठवतंय दौलत ज्या वेळेला मानसिंगरावांना आम्ही चालवायला दिला त्या जिल्हा बँकेत मी सुद्धा संचालक म्हणून काम करतो आणि त्यावेळेला हा प्रश्न डोळ्यासमोर तयार झाला की सिक्युअर्ड लोन हे जिल्हा बँकेचं होतं, त्याचे आम्हाला अधिकार होते, पण शेतकऱ्यांचे राहिलेले पैसे त्याचा हिशोब जिल्हा बँकेनं कसा करायचा, मानसिंगराव तुम्हाला आठवतंय का बघा. आणि मग सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचे पैसे भागवले पाहिजेत, ऊस उत्पादकाचे पैसे ठेवून उपयोगाचं नाही. आणि मग ते जादाच्या पैशाचं बर्डन मानसिंगरावांच्या ह्या चालवण्याच्या करारावर ठेवायचा निर्णय झाला आणि ते सगळे भागवायचा प्रयत्न झाला. म्हणजे आप्पी पाटील नावाच्या उमेदवारानं शेतकऱ्यांच्या आयुष्यातलं पाप जे केलं ते सुद्धा धुवायचं काम ह्या मानसिंगरावनं केलं. आणि पुन्हा तो आणि तुमच्या समोर येऊन आज मतं जर मागणार असला तर मग चंदगड तालुक्यात काहीही केलं तरी चालतंय. मला वाटतं दुर्दैवानं तोडणी वाहतूकवाल्यांचे 7-8 कोटी रुपये अजून गेलेले नाही, 14 कोटी रुपये अजून पेंडिंग आहे. म्हणजे मला वाटतं एखाद्या सामान्य ऊस तोडणी मजुराचे 14 कोटी रुपये आपण देणार आहे आणि त्या गावात जाऊन एखादा उमेदवार मतं मागू शकतो. म्हणजे महाराष्ट्रात जर कुठल्या मतदारसंघाला सहनशीलतेचा पुरस्कार द्यायचं जर ठरवलं तर मला वाटतं तो चंदगडलाच द्यावा लागेल. जरा चुकून जर भावाचा नांगर लागला तर अंगावर कुऱ्हाडी घेऊन जाणारी आपली जात, 14-14 कोटी रुपये बुडवणारी माणसं तुमच्या समोर येतात आणि मतं मागतात आणि आम्ही अशा प्रकारच्या सभा घेऊन टाळ्या वाजवतो. ही खरं तर काय नेमकं आपण या लोकशाहीची चेष्टा करतो का काय, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना ह्या निमित्तानं शोधायचं आहे. चौथ्या उमेदवाराबद्दल मी काय बोलायचं, म्हणजे दहीहंडी करायची का त्या दहीहंडीत काही वेगळा डिस्को करायचा, या असलं काहीतरी येऊन या तालुक्याला जी शिकायची पाळी आली, म्हणजे काय नेमकं काय बोलावं मानसिंगराव मला कळत. आणि या सगळ्यांच्या मध्ये खरं तर ह्या आजऱ्यात जन्माला आलेला एक मुलगा, शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला एक मुलगा, ज्याच्या आई वडिलांना शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण मला घेतलं पाहिजे आणि काहीतरी करून दाखवलं पाहिजे ह्या भावनेनं स्वतःला विकसित केलेला एक मुलगा, शुगर ट्रेडिंग मध्ये एक उद्योजक म्हणून नाव कमावलेला एक मुलगा, आज चंदगडमध्ये येऊन दौलत सारखा कारखाना 5 वर्ष यशस्वीपणानं चालवून दाखवलेला एक मुलगा, तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन यावं, तुमचं दुःख हे माझं दुःख म्हणून मला जगायला मिळावं या भावनेनं काम करणारा एक मुलगा. मी एकटा 100 पावलं चाललो म्हणजे प्रगती नाही. मी ज्या गावात जन्माला आलो, ज्या भागात मला काम करायची देवानं संधी दिली, त्या भागातल्या 100 जणांना घेऊन जर मी एक पाऊल चालू शकलो तर ती प्रगती ही लोकशाहीची व्याख्या स्वीकारणारा एक मुलगा, त्याला आमदार करायचं का कुणाला आमदार करायचं, हा निर्णय तुम्हा सगळ्यांना ह्या व्यासपीठावर घ्यायचा आहे. ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये निवडून मानसिंगराव येणार आहे हे तुमच्या आज चेहरे बघितल्यावर मला जाणवतंय.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
नका, निवडून येणार. ताईला सांगा, माईला सांगा.